राज्यात चार ठिकाणी हॅकेथॉनच्या स्पर्धा होणार असून मुंबईत L N Welingkar Institute of Management Development and Research केंद्रातही स्मार्ट इंडिया हॅकेथॉन पार पाडणार आहे. या केंद्रात चौदा राज्यातून सुमारे चौतीस संघ सहभागी होत आहेत. सहा समस्यांवर या संघांमध्ये अटीतटीची स्पर्धा होईल.
आणि आज जसं आपण म्हणतो की टेक्नॉलॉजीशिवाय काहीच आपल्याला हे राहत नाही, तर टेक्नॉलॉजीचा कसा चांगला वापर करता येईल. आणि मला असं वाटतं की आपण राष्ट्राची बांधणी करताना, नेशन बिल्डिंग करताना या मुलांना चांगल्या पर्पजसाठी, म्हणजे सोसायटीतले प्रॉब्लेम्स असतील काही किंवा कंपन्यांचे असतील, मिनिस्ट्रीचे असतील, मुलांना चांगल्या हेतूने आपण ज्यावेळी प्रेरित करतो, ही खूपच चांगली संधी आपल्या माननीय पंतप्रधान साहेबांनीच नेहमीच उपलब्ध करून दिलेली आहे.
टीम हेक्सामाइन चेन्नई इथल्या केंद्रामध्ये सहभागी होत आहे. या संघानं शेतकऱ्यांशी संबंधित समस्येवर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत उपाय सुचवला आहे. पिकांच्या किमतीची शक्यता वर्तवणारं नाविन्यपूर्ण संशोधनपर यंत्र त्यांनी विकसित केलं आहे.
मैं अपनी टीम को लेकर चेन्नई जा रही हूँ, जहाँ पर हम अ, अ, किसानों के लिए एक प्रॉब्लम स्टेटमेंट को सॉल्व कर प्रॉब्लम स्टेटमेंट को सुधारने के लिए हेल्प कर रहे हैं. Basically A I and machine learning model बनाने के लिए, where the price of the और you can say the कीमत ऑफ डिफरेंट कमोडिटीज. सो जो मॉडल है वो uh, किसानों के uh, अच्छे अच्छे uh, भविष्य के लिए हम ये मॉडल को uh, बनाने के लिए जा रहे हैं.
या स्मार्ट इंडिया हॅकेथॉन दोन हजार चोवीसमध्ये आमच्या टीम हेक्झामाइंड्स हेक्झामाइंड हा फायनलिस्ट म्हणून पार्टिसिपेट करत आहे. या स्पर्धेने वास्तवातील आव्हानांवर कसं मात करायचं आणि त्यावर परिणामकारक उपाय कसं द्यायचं ही शिकण्याची संधी आम्हाला मिळाली आहे. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही स्मार्ट इंडिया हॅकेथॉनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. त्यामध्ये आम्ही आमच्या टीमने सर्व सर्व मिळून विविध विविध दृष्टिकोनातून आम्ही त्यांचं संदर्भाने स्पष्टीकरण करून त्याच्यावर उपाय शोधला आणि या यावर्षीसुद्धा आम्ही नक्कीच एक नाविन्यपूर्ण उपाय त्यांच्यासमोर सादर करू.